अकोला रेल्वे स्थानकावर एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पुणे अमरावती एक्सप्रेसच्या बी-2 बोगीतील शौचालयात रमेश महादेवराव चौधरी यांचा मृतदेह आढळून आलाय. दरवाजा उघडत नसल्यामुळे प्रवाशांनी प्रशासनाला माहिती दिली. दरवाजा उघडल्यानंतर रमेश चौधरी हे आत अचेत अवस्थेत दिसले आणि लगेच रेल्वे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जीआरपीने मृतदेह तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालय अकोला येथे हलवलाय आणि डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. प्राथमिक माहितीनुसार मृतक पुण्यात त्यांच्या मुलासोबत राहत होते आणि मूळ amravati जिल्ह्यातील आहे. मृतकाचा मुलगा राहुल चौधरी याला फोनवरून याबाबत माहिती देण्यात आली आहे. या संपूर्ण घटनेमुळे अर्धा तास ट्रेन प्लॅटफॉर्म नंबर 2 वर उशिराने थांबली होती. यावेळी प्रवाशांनी मोठी गर्दी केली आणि परिसरात एकच खळबळ उडाली. या मृत्यूचे कारण अस्पष्ट असून पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहेत.
आज सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास पुणे amravati express Akola railway station येथे आली. त्यावेळेस सदर ट्रेनच्या कोच B2 मध्ये टॉयलेटचा दरवाजा उघडत नसल्याचे प्रवाशांकडून माहिती मिळाली. तसेच एक प्रवासी आतमध्ये अडकल्याचं सांगितलं होतं. त्याप्रमाणे रेल्वे पोलीस, GRPF आणि रेल्वे प्रशासनाचे अधिकारी यांनी सदर गेट टॉयलेटचा दरवाजा उघडून आतमध्ये खात्री केली असता एक इसमनामे रमेश महादेवराव चौधरी वय 75 वर्ष हे बेशुद्ध अवस्थेत असल्याचं दिसून आलं. त्यांना उपचाराकरता जिल्हा शासकीय रुग्णालय अकोला येथे हलवले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलेलं आहे. त्यांच्या नातेवाईकां, त्यांचा मुलगा आहे राहुल चौधरी यांना फोनद्वारे माहिती देण्यात आलेली आहे. मृत इसमावर पुढील कारवाई चालू आहे. GRP police पुढचा तपास करत आहेत. सदर इसम हे मूळ राहणार अमरावतीचे असून पुणे येथे त्यांच्या मुलासोबत राहत आहेत. पुढील तपास चालू आहे.